इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. एकदम शांत व्हा मास्टर्स. आईवडिलांना दंडवत प्रणाम, गुरूंना दंडवत प्रणाम. प्रचंड ऊर्जा वाढलेली आहे. आवाहन करते महावतार बाबाजींना, आनंदमयी मातांना. संकल्प करावा मास्टर्स, आपण या जन्मात पुरुष असू देत वा स्त्री असू देत, मागच्या अनंत जन्मात कळत नकळतपणे आमच्याकडून जर भ्रूण हत्या झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. पाच मिनिटं जवळपास श्वासावर येऊन हृदयात या मास्टर्स. आपण काल काय खाल्लं हे आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे अनेक जन्मात आपल्या हातून काय घडून गेलं याही गोष्टी ठाऊक नसतात. असे अपराध झाले तर त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. अनेकदा असे लहान जीव आपण म्हणतो तिसऱ्या सातव्या महिन्यात, चौथ्या महिन्यात, पण अहो पहिल्या याच्यापासूनच तो जे जीव असतो तो तर जीव असतोच ना. मग एक जीव मारल्याचं पाप आपल्या माथी लागतच ना. असे किती अनंत जीव आपल्याकडून अनंत जन्मात मारले गेले ठाऊक नाही.
या जन्मी जरी पुरुषाचं शरीर आपण घेतलंय तरी मागच्या जन्मात आपण कोण होतो, मी कोण होते, किंवा मी कोण होतो. अनेक जीव आहेत असे की जे अगदी एक घराजवळची गोष्ट सांगते मास्टर्स. एक मुलगा, दोन तीन, दोन मुलं, दोन मुली, चार मुलं झाल्यानंतर त्या बाईला पाचवं म्हणजे जुडवा बच्चा म्हणतात तसं झालं, जुळे झाले. तर मुलाला तर तिने मुलाची काळजी घेतली आणि मुलीला अगदीच थंडीचे कपडे घातले नाही किंवा अशा प्रकारांना तिच्याकडे दुर्लक्ष केलं, औषध न देणं. लोक काय म्हणतील, सहा सहा मुलं झाली या बाईला, असं करून अशी अनेक घटना कळत नकळतपणे समज नसते, पोटात औषधं घेतल्या जातात. मुलगी आहे म्हटलं तर तिचं ती कशी जाईल याच्यासाठीच अशी अनेक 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 जन्मांमध्ये घडलेल्या घटना. त्याच्यासाठी फक्त आणि फक्त एका वाक्यात क्षमा मागा या जीवांची. कळत नकळतपणे माझ्याकडून चुका झाल्या, अपराध झाले. बाबाजींच्या साक्षीनं, आपल्या गुरूंच्या साक्षीनं मी क्षमा मागते. तुम्ही जिथे कुठे असाल तिथून तुम्हाला प्रकाशाचा मार्ग मिळालाय, उन्नतीचा मार्ग मिळालाय, अशी प्रार्थना करा. मास्टर्स, तुम्हाला गुडघ्यामध्ये दुखतंय का बघा. <clears throat> गुडघ्यामध्ये, कमरेमध्ये, पाठीमध्ये, मानेच्या जवळ, बापरे, गुडघ्यांमध्ये तर अशी वावटळ यावी तशी वावटळ आलेली आहे. प्रत्येक लेअरमधून, परतेमधून, पेशीमधून, रक्तवाहिन्यांमधून जाणवतंय तुम्हाला. मास्टर्स, पूर्ण गुडघ्यांमधून तुमच्या अद्भुत आहे मास्टर्स हे सगळं. रूट चक्रावर यावं, मूलाधार चक्रावर. अनेक जणांना पाईल्सचा त्रास आहे, तिथे ऊर्जा फिरते. ओम.
कमरेच्या पॉइंटवर, कमरेच्या मधोमध. दोन्ही खांद्याच्या तिथे. मानेच्या आपलं ते खडा असतो ना मानेचा, खांद्याच्या रेषेतला जो आपण खड्याची जागा आहे तिथून त्या जागेवर लक्ष द्या. पाठीच्या मधोमध.
दोन्ही कानांच्या मागे ब्रह्मरंध्रावर ज्या माऊलीला गुडघ्यात दुखतंय तिने आपली पावलं सरळ करावी. एकदम शांत मास्टर्स. आता संकल्प करा मास्टर्स, मी मला क्षमा केलेली आहे. यासाठी जबाबदार व्यक्तींनाही क्षमा केलेली आहे. त्या परिस्थितीला सगळ्या जीवांच्या ना जीवांची क्षमा मागते. मास्टर्स, एका माऊलीला खूप दुखतंय मुलाधाराच्या तिथे.
सगळ्यांना क्षमा करा आणि क्षमा मागा. स्वतःला आधी क्षमा करा. मी मला क्षमा केली, क्षमा केली, क्षमा केली. आणि त्या जीवांची, ते ताने जीव, अश्राप जीव, जे बिचारे कधी काही दिवसांचे, कधी काही महिन्यांचेच होते, त्या सगळ्या जीवांचे कळत नकळतपणे झालेल्या चुकांमुळे मी क्षमा मागते. मला क्षमा करा. एक दीर्घ श्वास आपल्या मणिपूर चक्रापर्यंत घ्यायचा आहे आणि सोडून द्यायचं आहे. आपल्या गुरूंना दंडवत प्रणाम करायचे आहे. गुरूंना दंडवत प्रणाम मास्टर्स. आपल्या आई वडिलांना दंडवत प्रणाम. आणि चेतनतेकडे यायचंय. आजची प्रोसेस ही अतिशय अद्भुत होती आणि ही होणं अतिशय गरजेचं होतं. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. खूप पाणी प्यायचंय आज, खूप पाणी. सकाळपासून रात्री म्हणजे संध्याकाळपर्यंत पाणी प्या. आणि तीन चमचे साखर बाहेर टाकायची मुंग्यांना. दही भात तर तुम्ही रोज टाकता आहात. या विश्वाला आशीर्वाद द्या मास्टर्स. या विश्वाचं कल्याण होत आहे. या विश्वात सगळे ध्यानी, ज्ञानी आणि शाकाहारी आहेत. सगळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कारागीर, सैनिक, इथल्या स्त्रिया, मुली सगळी सुरक्षित आहेत. गाई वासरं, धरणी माता, आम्ही सगळे, आमचे परिवार सुरक्षित आहे. एक सुरक्षा कवच आपल्या भोवती तयार झाले आणि त्याच्यात आपण आहात. कल्याणमस्तू, कल्याणमस्तू, कल्याणमस्तू. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. बापरे, बरोबर आहे ना? कोणाला तरी खूप मुलाधाराला दुखत होतं का? पाईल्सचा त्रास आहे का? सामूहिक नाही बोलू शकत.
पाच मिनटं थांबते आज, तुम्ही बोला, हँड रेज करावे.
प्रतिभाताई बोला.
हा, नमस्कार ताई. अम, मला तुम्हाला काही काय मदत माझ्याकडनं करता येईल ती मला करायची. फक्त मी खूप टेक्नोसॅव्ही नाही, माझ्याकडे लॅपटॉप काही नाही आहे, त्या ह्याचं नाही होणार. पण तुम्हाला काही अ, लिखाण किंवा काही माहिती काढून हवी अशा प्रकारे मला काही मदत करता आली तर मला अ, करता येईल. अ, सध्या थोडीशी मला अडचण होते, झाशी पुणे असं सगळं माझं चालल्यामुळे आणि इथे थोडं सकाळचा वेळ खूप गडबडीचा असतो म्हणून. आणि आणखी एक मला तुमची मदत हवी होती. म, इथं जवानांच्या मुलांसाठी काहीतरी करण्याची माझी हे चाललं आहे, पण माझ्याकडे काही रूपरेखा नाही किंवा काय करावं असं हे होत नाहीये. कारण इथं पूर्ण भारतातनं जवानांची मुलं आलेली असतात, त्यांची भाषा हिंदी आणि ह्याच्याशिवाय दुसरं काही करता येत नाही. तर मला अ, तुमचं थोडं मार्गदर्शन अस- हवं होतं. मग आपल्या संस्थेअंतर्गत काही करता आलं तर.
नाही, आपण त्यांच्यासाठी ध्यान सुरू करूया. अम, अम, आपण तयार आहोत. जर ती मुलं ध्यान करायला येत असतील तर अनेक जवानांना सुद्धा याची मदत होईल की खूप स्ट्रेस असतो त्यांना, खूप त्रास असतो, खूप सहन करावं लागतं. असं सहज नोकरी नसते ही, देशासाठी काम करणं म्हणजे. तर त्यांच्या मुलांना जर अम, ध्यानाकडे ती वळणार असतील तर आपण नक्कीच एक पंधरा वीस मिनिटाचे ना अतिशय वेगवेगळ्या टेक्निक्स मी त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकते. फक्त मला थोडासा वेळ द्या आणि तोवर तुम्ही पण किती मुलं येतात ती यादी बघा, तयार करा. अनेक दहावीची मुलं आहेत. अ, दीपाली ताई, आपला मुलगा कुठल्या वर्गात आहे मला माहिती नाही, पण अनेक अ, दहावीची मुलं, बारावीची मुलं, अ, कॉलेजमध्ये जाणारी मुलं अशी आहेत, पण त्यांना खूप मानसिक ताण असतो आणि सगळा ताण हे आईवडील जास्त त्यांना देत असतात की तुला अभ्यास नाही केला तर कसं होईल. बिलकुल आपल्या मुलांना जास्त ताण नका देऊ. फक्त काळजी घ्या की लहानपणापासून त्यांच्याकडे जे फोन नावाचं आपण खेळणं देतोय ना ते कमी करा, नाहीतर त्यांना त्याची सवय लागते आणि ते अ- अशी सवय लावतात की फोन नाही दिला तर ते पोरगं जेवत नाही. अरे नाही जेवत तर नको जेवू ना, बस उपाशी राहा. ठेवा ना त्याला कडेवर, ते आप सरळ येईल. फालतूचे लाड नका करू मास्टर्स. आपल्या मायबापांनी लाड नाही केले, आपण बरोबर घडलो. आपण आपल्या नातवंडांचे मुलांचे इतके लाड करतो की ते वाया जातात. तर त्याच्यामुळे कृपा करून त्यांना बरोबर अंतरावर ठेवा. माझी आईची आई एक खूप छान सांगायची मला, तिच्याबद्दल तर खरं खूपदा असं आपल्याला मेसेजेस द्यावेसे वाटतात की इतकं अ, म्हणजे मी तिच्यावर एक कविताही लिहिली आहे, तो तुम्हाला कधीतरी जरूर सादर करेल की श्रीमंत घर कसं असतं ना, ते मला ते जळगावचं घर आवडतं की मोठा वाडा आहे तिथे मातीनं सारवलेला, अ, खाट असायची ती अ- अगदी वाकलेली असायची तिची, तिच्याजवळ दोनच अ, धो हे असायचे, अ, पातळ असायचे.
सहा वाजता एक चुलीवरचा स्वयंपाक असायचा, तो स्वयंपाक संध्याकाळी ठेवला असायचा. जे तुळशीचं वृंदावन असायचं तिथे आम्ही सगळेजण जेवायचो. आणि चहा तर अगदी सकाळचं जे असायचं ना ते अमृत वाटायचं. पंधरा वीस जण आम्ही सगळेजण त्या चुलीच्या जवळ बसायचो. तो गुळाचा चहा चुलीवरचा, त्याचीच गोडी मला अजूनही मिळाली नाही, कधीच मिळाली नाही. पण ते घर मला इतकं श्रीमंत वाटायचं. घरात काही विशेष सामानही नव्हतं, मातीनं सारवलेलं घर असायचं. पण त्या माऊलीचं जी बोलणं होतं ना ते अगदी फिलॉसॉफर्सना सुद्धा हरवेल असं असायचं. त्याच्यामुळे मला माझ्या आई आईची आ आई सुलोचनाबाई चोबे यांचं खूपदा नाही नव्हे रोजदा मी त्यांची आठवण काढते आणि रात्री झोपते. तर ही मा माऊली म्हणायची की जे प्रेम असावं ना ते असावं म्हणजे पोटात आणि शिस्त असावी ओठात. की कधीही, किती सुंदर वाक्य आहे.
वा.
म्हणजे तिला फक्त सही करता यायची, पण तिचं वाक्य हे मला अगदी मी आपल्या काळजात ठेवलंय की प्रेम असावं पोटात. आपण नेमकं उलटं करतो, प्रेम असावं ओठात आणि शिस्त असावी पोटात करतो आणि त्याच्यामुळे सारं तंत्र बिघडून जातं. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. खूप गोष्टी आहेत तिच्या, खूप वाक्य आहेत की मला मी आपल्यापर्यंत जरूर पोचवेन की ज्याचा आपल्याला खूप उपयोग होईल. तर मास्टर्स, मला वाटतं मी जरूर जवानांच्या आम्ही ताईशी पण नक्की बोलते या विषयावर. आणि तुम्ही जर जा ती मंडळी कशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येत असेल सहज. आणि माझी खरं इच्छा होती जवानांसाठी काम करायची. कसं परमेश्वर एक एक स्वप्न पूर्ण करून घेतो ना, कोणी ना कोणी तुमच्याचपैकी तयार होतं. मी मागे ताईंना, आपल्या दरेकर ताईंनाही म्हटलं होतं की मुलांना खूप स्ट्रेस येतोय हो, त्या मुलांसाठी मला काम करायचं आहे. तुमच्या शाळा शाळांमधून जर अशी मुलं एकत्र येत असतील तर आपण थोडा है थोडे की जरूरत है, हे जे मी लिहून ठेवलं आहे, एक स्वप्न आहे माझं की या मुलांसाठी काम करायचं, तर ही कल्पना त्यांच्यापर्यंत जरूर पोचव. Thank you very much masters. मला वाटतं नऊ सत्तावीस झाले. कुणाला काही आणखीन बोलायचं आहे का? दोन मिनटं थांबू.
ताई, काकांना आपण ऊर्जा देणार होतो, काकांना.
हां, sorry, me extremely sorry for that. Vaman काकांसाठी प्रार्थना करू की आपल्या गुरूंना बोलवा मास्टर्स, आमंत्रित करा, अतिशय विनंती करा प्रेमाने आपल्या गुरूंना. आपली आई जरी असली ती तरी आपल्या आईला आपण किती प्रेमानं बोलावतो ना, आपण तसं आवाहन करू आपल्या गुरूंना. बाबा, बाबाजी, वामन काकांसाठी आम्ही सगळेजण प्रार्थना करतो आहोत.
वामन काका अतिशय निरलसपणे माऊलींची माऊलींचं ज्ञान, माऊलींच्या ज्ञानेश्वरीतील सार आमच्यापर्यंत पोचवत असतात. त्यांच्यावर दया करा, करुणा करा. त्यांचं सगळं सगळं चांगलं झालेलं आहे. त्यांना त्यांच्यावर आपली कृपादृष्टी असू देत. राघवेंद्र स्वामी, माऊली आणि समर्थ रामदास स्वामी, संपूर्ण गुरुतत्वाला आम्ही विनंती करतो. गोंदवलेकर महाराज काकांनी कित्येक पुस्तकं लिहिली आहेत, कित्येक ग्रंथ लिहिले आहेत, पाचशे पाचशे सहाशे पानांचे. आपली वाणी त्यांच्याकडून आम्हाला आमच्यापर्यंत पोचते. त्यांच्यावर दया करा, करुणा करा, कृपा करा. ओम ओम ओम. त्यांच्यासाठी सतत निरलस त्यांची सेवा करणारी आमची ऋषालीताई, ऋषाली देशमुख, हिच्यावरही दया करा प्रभू. या माऊलीचं सगळं काही चांगलं होऊ देत, हिची सारी स्वप्न पूर्ण होत आणि होतात आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शंकर, जय शंकर, जय शंकर. धन्यवाद मास्टर्स. मी आपली रजा मागते. Thank you very much.